तुम्हाला जर का स्वतःच्या क्षमतेवर डाऊट येत असेल, मला हे जमेल का, मला हे करता येईल का, तर एक लक्षात घ्या, तुम्हाला स्वतःवर काम करायची खूप नितांत गरज आहे. आणि हे काम करायचंय म्हणजे फार मोठं रॉकेट सायन्स नाहीये. तीन गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःशी रोज दोन मिनिटं का होईना पण पॉझिटिव्ह बोला, सकारात्मक बोला. दुसरी गोष्ट म्हणजे छोटे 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 गोल्स डिझाईन करा आणि ते गोल्स कंप्लीट केल्यानंतर या सगळ्या विजयाचं सेलिब्रेशन करा. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कम्फर्ट झोनच्या बाहेर या. Comfort zone is a beautiful place but nothing ever grows there. मला छान वाटलेल्या जागी काहीच मी बेटर आणि अधिक चांगलं करू शकत नाही. काय आहे, जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवून मी हे करणार असं ठरवत नाही तोपर्यंत आपण तिथं पोहोचूच शकत नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता रोज छोट्या का होईना पण स्टेप्स घ्यायला सुरुवात करा आणि बघा यशाचे सगळे दरवाजे तुमच्यासाठी निश्चित उघडतील.